मित्रांनो नमस्कार. ज्यांना मणक्याचे विकार आहेत, गुडघ्याचा त्रास आहे किंवा मूळव्याध किंवा काही कमजोरी जर असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर मी आता सध्या माळशेज घाटामध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत शरद बोऱ्हाडे सर आहेत. त्यांचा वनस्पती शास्त्रामध्ये मोठा अभ्यास आहे. काही वनस्पती आहे त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या समस्यांवर कशा पद्धतीने मात करू शकता याविषयी आपण आता या व्हिडिओमध्ये थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा, सेव्ह करून ठेवावा आणि ज्यांना काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील, आपल्या घरामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना अडचणी असतात, बाहेर मोठा खर्च करण्यापेक्षा हा उपचार करून बघा तुम्ही आणि त्यानंतर तुम्ही पुढचा निर्णय घ्या. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आता बऱ्याच समस्या आहेत, म्हणजे आता जीवनशैली प्रत्येकाची बदललेली आहे, खानपान बदललेलं आहे, म्हणजे त्यामध्ये कमी वयात सुद्धा मूळव्याध, कमरेचे विकार, बरेच काही अशा समस्या आहेत. तर तुमच्याकडे अशा कुठल्या वनस्पती आहेत की त्या माध्यमातून उपचार होऊ शकतो?
आता मणक्याच्या गॅपसाठी आज मी तर माहिती देणारच आहे, पण माझ्याकडं मूळव्याधीच्या समस्या किंवा जनरल व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला, दमा, धाप, ॲलर्जी याच्या समस्या अगदी नैसर्गिकरित्याने सुद्धा तुम्ही आटोक्यात आणू शकता. त्यापैकी एक आज मी माहिती देणार आहे. ह्या माझ्या हातात दिसते हे amarkand आहे. तर अशा पद्धतीने त्याची मुळं वगैरे तुम्हाला दिसत आहेत कॅमेऱ्यामध्ये. हे बघा, दोन पानांची असते साधारणतः amarkand. अशा पद्धतीने मुळं जर छाटली त्याची तर अशा पद्धतीने स्वच्छ करता येतो तो इकडे. तर हा amarkand मणक्याविषयी खूप उपयोग होतो. सांधेवात ज्यांना आहे, पुन्हा सिझरिंगच्या महिलांना जो इंजेक्शनाचा त्रास होतो, ज्यांचे कमरेचे बॉल झिजलेले आहेत किंवा कमरेची बाजू सायटिका, नस दबणे या सगळे प्रॉब्लेम आहेत, गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहेत, वाट्यांखालची गादी कमी झाली आहे, त्यासाठी गादी नवनिर्माण करण्यासाठी या कंदाचा खूपच वापर होतो.
कशा पद्धतीने घेतो?
जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर हा कंद वापरायचा कसा, तर प्रथम हा साफ करा, मुळ्या स्वच्छ करा आणि मुळ्या स्वच्छ केल्यानंतर अगदी शंखासारखा हा कंद तुम्हाला दिसेल. शंखासारखा कंद दिसल्यानंतर तुम्ही हा कंद खलबत्त्यात कुटायचा आहे. कुटल्यानंतर 5 मिनिटं ग्लासभर दुधात उकळा. 5 मिनिटांनंतर परत गरम दूध टाका आणि 5 मिनिटं तुम्ही उकळा. तुम्हाला साखरेची जरूर असेल तर तुम्ही टाकू शकता, शुगर असेल तर साखर टाकू नका. 10 मिनिटांनंतर तुम्ही गाळून हे दूध प्राशन केलं सकाळी सकाळी अनुशापोटी, तुमचं दिनचर्या चालू ठेवली तर काय हरकत नाही. साधे साधे व्यायामाचे प्रकार, योगाचे प्रकार केले तर काय हरकत नाही. त्याच्यामुळे सकाळी अनुशापोटी हा घ्या, खूपच फायदेशीर ठरतो हा amarkand. शारीरिक थकवा जाणवतो, कमजोरी आली आहे, कॅल्शियमची मात्रा कमी झालेली आहे, तरी पण हा अमरकंदाचा त्यांनी वापर केला एक महिनाभर तर त्यांची बॉडी फिटनेस होते. सर्व 108 सांध्यांमध्ये गादी तयार करण्याची ताकद ह्या अमरकंदामध्ये आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगतो, तुमचा मणक्याचा त्रास तुम्ही घेऊन आलात, गुडघ्यांचा त्रास घेऊन आलात, पण याच्याकडे कार्य काय आहे? 108 सांध्यांमध्ये गादी तयार करणे, माणसांना फिटनेस देणे, हे काम amarkand करतं.
मूळव्याधीचा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम आहे त्याविषयी काय सांगा?
मूळव्याधीचा जो प्रॉब्लेम होतो, समजा चुंबळ आहे, कोंब आहे, रक्त पडतंय, त्याच्यासाठी स्पेशल असा एक कंद दिवाळी डेव्हलप होतो, त्याला दिवाकंद म्हणतात.
सतापा आणि इतर काही वनस्पती आहेत तुमच्याकडे, त्याचा कसा वापर होतो?
आता सतापा वनस्पतीची माहिती अशी आहे की सतापा वनस्पती सर्दी, खोकला, दमा, धाप, ॲलर्जी, ॲलर्जिक प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होतात त्यांनी. जर नुसता वास घेतला तरी डोकं दुखणे किंवा सायनसचे प्रॉब्लेम, छातीत कफ साठणे सताप्यामुळं बरं होतात. जर खोकला येत असेल तर त्याचाच पाला तुम्ही मधातून चावून खाऊ शकता.
ते काळी मुसळी सुद्धा या भागामध्ये आढळते, तिचा काय गुणधर्म आहे?
काळी मुसळी ही पुरुषांसाठी चांगली आहे, ज्यांचे वीर्याचे प्रॉब्लेम निर्माण झाले, स्पर्म काउंटिंग कमी झाले, त्यांनी जर काळ्या मुसळीचा जर वापर केला, म्हणजे दुधातूनच घ्यावं लागते त्याची पावडर, तर पुरुषत्व परत येतं त्याचं, पुरुषांची कमजोरी जाते किंवा त्याला अपत्याचा लाभ घेता येतो, अशा पद्धतीने त्याचा वापर होतो.
सफेद मुसळी आपण ऐकलेली आहे किंवा त्याची शेतीसुद्धा केली जाते, परंतु काळी मुसळी नेमकी कुठे आढळते, त्याची काही शेती वगैरे होती का, ती कशी ओळखायची?
हो, काळी मुसळीची शेती जर कोणी केलेली मी बघितली नाही, पण जंगलात ती विपुल प्रमाणात आहे, फक्त ओळखण्याची क्षमता लागते. काळी मुसळीला अगदी अशीच अशीच पानं असतात, पण सपोज यांना 2 पानं आहेत आणि काळी मुसळीला मात्र 4 पानं असतात. मध्ये त्यांना इथं पिवळं फूल पण येतं काळे मुसळीला, दिसायला असंच सेम, फक्त याला मध्ये पिवळं फूल येणार आणि पानं 4 असणार.
बरं, त्याची कशी पावडर वगैरे मिळते का, कसं त्याचे उपचार कसे असतात?
त्याची बाजारात पावडर पण उपलब्ध आहे, ती दुधाबरोबर जर घेतल्या तर त्या पुरुषाच्या समस्या सॉल्व्ह होतात. किंवा माझ्याशी संपर्क साधला तर मी त्यांना गाईडलाईन करीन नक्की, किती प्रमाणात घ्यायचं, वयानुसार त्याचं प्रमाण ठरलेलं असतं, त्या पद्धतीने माझ्याशी संपर्क करा, मी त्यांना गाईडलाईन करणार. माझा संपर्क 2 आहेत, त्यापैकी एक नंबर माझा आहे 9604875079 आणि दुसरा जो नंबर आहे तो 9860028470. हे दोनच नंबर माझे आहेत. तर याच्यावर संपर्क तुम्ही साधा, तुमच्या शंकांचं निरसन जरूर होईल. जर मी कामात असेल, ड्रायव्हिंग करत असेल तर तुमचा कॉल उचलला जाणार नाही. मी थोड्या वेळाने तुमच्याशी संपर्क करेन किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी संपर्क करा माझ्याबरोबर. आणि मला संपर्क करण्याची वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 9.
धन्यवाद. तर मित्रांनो, या नंबरवरच कॉल करा. कॉमेंटमध्ये जर कोणी नंबर टाकलेला असेल त्यावर बिलकुल संपर्क साधू नका, कारण या माध्यमातून तुमची अडचण होऊ शकते. त्यांच्याच नंबरला कॉल करा. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि काही तुमचे प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. पुढच्या वेळी आपण त्यावर जरूर चर्चा करू. धन्यवाद.